श्री स्वामी समर्थ. मी राजश्री, Rajashree Warke चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत भरलं वांग. तर भरलं वांग कसं बनवायचं ते बघा. तर शेंगदाण्याचा कूट मी एक चार ते पाच चमचे घेतलेला आहे. भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत हे. ह्यामध्ये आपल्याला आवश्यक ते मसाले घालायचे आहेत. लसूण लसूण मी थोडीशी चेचून घेतले, एक पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या आहेत. लसूण खूप महत्त्वाचे आहे ह्याच्यामध्ये. त्यानंतर तुम्ही पाहू शकता हळद एक चमचा, जिरेपूड एक चमचा, धनेपूड एक चमचा. ह्यामध्ये मी जिरे घेतलेत, जिरेपूड घेतलेली नाही आहे. तर जिरे ह्यासाठी घ्यायची की ज्यावेळी आपण हे वांगं खातो तेव्हा दाताखाली जिरे येतात, ते खूप छान लागतं. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये दोन चमचे मी आपला कांदा लसूण मसाला घातला आहे. तुमच्या घरी जो आहे तो घाला, घरचा आहे हा मसाला. दोन चमचे घातला आहे. तुमच्या आवश्यकतेनुसार, तुमच्या तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता. ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मीठ आपण एक पाव चमचा घालणार आहोत त्याच्यात. मिठाचं प्रमाण थोडंसं कमी करायचं, कारण की हे सुकं वांगं असल्या कारणामुळं जास्त मीठ चालत नाही त्याच्यामध्ये. पाव चमचा मी मीठ घेतले, इनफ आहे मला ते. मिक्स करून घेऊयात आपण हे सगळं. गेले काही दिवस माझे व्हिडिओ आले नव्हते काही कारणास्तव. आता यापुढे माझे व्हिडिओ येत राहतील. तर काही काही माझ्या सबस्क्रायबरांनी कमेंट करून देखील विचारलं मला की का व्हिडिओज येत नाहीत वगैरे. तर त्यांचे त्यांचे खरंच खूप खूप आभार. तर यापुढे माझे नक्की व्हिडिओ येतील. याच्यामध्ये कोथिंबीर घेतली मी बारीक चिरलेली. आता ह्याच्यामध्ये सिक्रेट पदार्थ टाकणार आहे मी. तर हा आपला घरचा ठेचा आहे. ठेचा बनवलेला एक चमचा ठेचा मी याच्यामध्ये मिक्स केलेला आहे. खूप छान चव येते याच्यामुळे. नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा मला कसं झालं नेमकं.
जरी माझे व्हिडिओज येत नसले तरी मला तुमच्या तुम्हा सर्वांच्या कमेंट्स खूप येत होत्या, तर त्याबद्दल सरच खरंच खरंच खूप आभार आहे तुम आभार आहे तुमचे. तर आता वांगी स्वच्छ धुवून त्याचे त्याला मी काप दिलेत, तुम्ही बघू शकता. चार काप न देता मी सहा सहा काप दिलेत, कारण की सहा काप दिल्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे याच्यामध्ये मसाला भरला जातो. अशा पद्धतीने मसाला व्हिडिओमध्ये मी दाखवते बघा कशा पद्धतीने मसाला भरून घ्यायचा आहे. थोडा प्रेस करून आपल्याला भरून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला तो आतपर्यंत पोचला जाईल. मसाला छान भरून झाला आहे. आता पॅनमध्ये मी थोडंसं तेल ओतते, तेल गरम करायलासाठी टाक जे ओतते. ह्याच्यामध्ये तेल तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवणार आहे मी, कारण की थोडं चमचमीत होतं. खारं वांगं जर बनवत असेल आपण तर त्याच्यासाठी चम थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त लागतं. आता सगळा मसाला भरून झाला आहे, तेल गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये मी शालो फ्राय करून घेणार आहे ही वांगी. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी टाकले त्याच्यामध्ये. आता ह्याला आपल्याला एक दोन ते तीन मिनटासाठी झाकण ठेवून वाफ देऊन घ्यायचे. नंतर बघा तुम्ही किती छान वाफ बसले याच्यामध्ये याच्यामध्ये आता मला ह्याला परतून घ्यायचे आहेत. दुसऱ्या दुसऱ्या बाजूने देखील म्हणजे थोडीशी शेकण्यासाठी ह्याला मी अशी परतून घेते. पुन्हा एक दोन तीन मिनटासाठी आपल्याला याला वाफ देऊन घ्यायचे. तर वाफ देऊन झाल्यानंतर आपण जो मसाला बनवलेला होता तो मसाला आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला जितका हवा तितका मसाला त्याच्यामध्ये घाला आणि जास्त करून मी हे सुकं करणार आहे, त्यामुळे मी त्याला एक एक पाच ते सहा चमचेच मसाला आपल्याला याच्यामध्ये मी घालणार आहे. आता हा सगळा मिक्स मसाला मी मिक्स करून घेते. किती छान सुगंध आला आहे आणि कलर पण तुम्ही बघू शकता किती छान आला आहे. नक्की हे वांगं ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की कसं झालं आहे. खूप छान होतं, खूप म्हणजे खूप सुंदर होतं. नक्की करून बघा. अगदी गावरान पद्धतीचं, अगदी झणझणीत आणि चमचमीत म्हटलं तरी चालेल. ह्यामध्ये मी आवश्यकतेनुसार पाणी मिक्स करून घेतले. तुम्हाला जितकं हवं तितकं त्या पद्धतीनं तुम्ही पाणी मिक्स करून घ्या. मला सुकं करायचं असल्याकारणामुळे मी थोडंच पाणी घेतलेलं घातलेलं आहे. आता हे पाणी घालून मी घालून मी मिक्स करून चांगल्या प्रकारे अगदी झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटासाठी परत पुन्हा वाफ देऊन घेणार आहे.
वांगं बनवत असताना आपल्याला गरम पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे जी कुकिंगची प्रोसेस असते ती अगदी स्टेबल राहते, म्हणजे त्याच्यामध्ये हे होत नाही, म्हणजे ब्रेक येत नाही. तर बघू शकता तुम्ही एक दोन ते तीन मिनिटांनंतर वाफ घे दिल्यानंतर वांग्याचा कलर, स्ट्रक्चर, त्याचं स्ट्रक्चर बघू शकता आणि त्याचा सुगंध तरी अगदी घरभर पसरला आहे. असं म्हणजे बघून बघता क्षणीच खावं असं वाटतं, इतकं सुंदर दिसतंय ते. तर आपल्याला ते शालो फ्राय करून घेतल्यामुळं जास्त आपल्याला हे शिक शिजवायची गरज लागणार नाही. ते म्हणजे फिफ्टी पर्सेंट आधीच कुक झालेलं आहे. पुन्हा याला मी वाफ देऊन घेणार आहे एक तीन ते चार मिनटासाठी. एकूण सात ते आठ मिनटाचा पिरियडमध्ये आपल्याला शिज शिजलं आपलं वा वांगं आता फायनली आपलं तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही वांग्याचा कलर, वांग्याचं स्ट्रक्चर अगदी अशा पद्धतीनं मला सुकं हवं होतं त्या पद्धतीनं मी शिजवून घेतलेलं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी त्या पद्धतीने तुम्ही त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून ते तुम्ही श कुक करून घ्या. खूप सुंदर झालं होतं हे वांगं, म्हणजे होतं हे वांगं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसं झालं. तर मग मी या व्हिडिओचा एंड करते. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि सर्वात मस्त सर्वात महत्त्वाचं खात राहा.